नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत गरोदरपणात सोनोग्राफी कधी व कोणत्या तपासणीत काय तपासले जाते ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. तर पहिली सोनोग्राफी ही 2 महिन्यांनी केली जाते. त्यामध्ये असे तपासले जाते की गर्भ हा गर्भाशयात आहे की गर्भपिशवीच्या बाहेर, हे त्या तपासणीमध्ये तपासलं जातं. त्यानंतर बाळाचे ठोके तपासले जातात. त्यानंतर दुसरी सोनोग्राफी 11 ते 14 आठवड्यामध्ये केली जाते. NT scan याच्यामध्ये असं तपासलं जातं की गर्भाशयाच्या मानेमागील द्रवाचे प्रमाण मोजले जाते. याच्यामध्ये काय तपासले जाते की गर्भाशयाच्या मानेमागील जे द्रव असते त्याचे प्रमाण मोजले जाते. त्यानंतर तिसरी सोनोग्राफी 18 ते 20 आठवड्यात, त्याच्यामध्ये बाळातील व्यंग तपासणी केली जाते. म्हणजे बाळ व्यंग आहे की नाही, म्हणजे अपंग वगैरे बाळ आहे की नाही, ते तिसऱ्या सोनोग्राफीमध्ये पाहिले जाते. त्यानंतर चौथ्या सोनोग्राफी 24 आठवड्यानंतर केली जाते. त्यामध्ये बाळाच्या हृदयाची तपासणी केली जाते. म्हणजे बाळाचे हृदयाचे ठोके हे व्यवस्थित आहेत की नाही त्याची तपासणी केली जाते. त्यानंतर पाचवी सोनोग्राफी 34 ते 36 आठवड्याची झाल्यानंतर पाचवी सोनोग्राफी केली जाते. तर आपल्या इकडे 3 ते 4 सोनोग्राफी केली जाते आणि 3 ते 4 सोनोग्राफी खूप महत्त्वाचे आहेत. तर पाचव्या 34 ते 36 आठवड्याच्या सोनोग्राफीमध्ये चेक केलं जाते की बाळाची वाढ व्यवस्थित झाली आहे की नाही, ते सर्व पाचव्या सोनोग्राफीमध्ये केले जाते. त्यानंतर सहावी सोनोग्राफी 38 ते 40 आठवड्यामधल्या याच्यामध्ये सहावी सोनोग्राफी केली जाते. त्याच्यामध्ये असं पाहिलं जाते की बाळाचा जो वेग आहे, रक्तप्रवाहाचा वेग हा त्याच्यामध्ये पाहिला जातो. त्यानंतर बाळाची व्यवस्थित हालचाल होते की नाही तेही पाहिलं जातं. त्यानंतर दिशाही पाहिली जाते. तर अशा प्रकारे आज आपण गरोदरपणात सोनोग्राफी कधी करावा हे पाहिलेलं आहे आणि आपण पूर्ण माहिती घेतलेली आहे की तपासणीत नेमकं काय चेक केलं जातं. तर आपल्या इकडे फार फार तर 3 किंवा 4 सोनोग्राफी केल्या जातात आणि 3 ते 4च खूप महत्त्वाच्या सोनोग्राफी आहेत. तर आपल्याला माहीत असायला पाहिजे, गर्भवती महिलांना माहिती असायला पाहिजे की तपासणीत नेमकं काय चेक केलं जाणार आहे. तर अशी खूप महत्त्वाची माहिती आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.